चालवलेला आहे आणि तो होऊ नये ही भावना या पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांची आहे. या आंदोलनाला उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, ऊन खूप झालेलं आहे आता आणि आणि त्यातल्या त्यात खाली चटई नाही, सतरंजी नाही, काही नाही, सर्व शेतकरी डांबरावर बसलेले आहेत. म्हणजे किती आत्मीयता आणि स्वतःच्या ह्या जमिनी जात आहेत. बरं, ते जमिनी जाण्याच्या संदर्भामध्ये काही त्याच्यातून काहीच तथ्य नाही, कारण आपल्या परिसरातल्या बऱ्याच जमिनी या शासनाच्या अनेक योजनांमध्ये इथून मागे गेलेल्या आहेत. आणि आज हे समृद्धी मार्ग जो मधून येतोय तो संपूर्ण बागायत क्षेत्रातून येतोय, का ज्याची काही गरज नाही तो रस्ता झाला पाहिजे. आणि ते रस्ता झाल्यानंतर शेतकऱ्यांची असेल, त्या पंचक्रोशीतील सर्वसामान्य नागरिकांची असेल, काहीतरी सोय होईल असा कुठलाही भाग नाही. उलट मी परवाच दिवशी पुण्याहून गावी येत होतो आणि यमाई तुकाईच्या यात्रेला यायचं म्हणून 5च्या दरम्यान निघालो, म्हणलं 7 वाजेपर्यंत पोहोचू, 7:30 वाजेपर्यंत. अहो, मोशी ते चाकण 1.5 तास गेला बाळासाहेब, 1.5 तास. आणि हे नेहमीच नाटक आहे, आपण पुण्याला जाताना. अरे मग तिथं काहीतरी करा का जे म्हणजे जे प्रस्तावित आहे तो करा, का जेणेकरून जो सर्वसामान्य नागरिक एका दिवसाच्या कामासाठी जातो, मग एसटीने जात असेल किंवा स्वतःची गाडी घेऊन जात असेल, परंतु जाण्या येण्याच्या ह्याच्यात त्याची इतकी हे होती, ससे वलपट होती की अगदी नको नको होतो. आता जर 1.5 तास त्या 5-10 किलोमीटरला लागत असतील तर काय करते शासन? मग तो रस्ता हा जो पुन्हा नाशिक हायवे आहे त्याचं रुंदीकरण करा. त्या ठिकाणी चाकणमध्ये, मोशीमध्ये ज्या दृष्टीने वाहतूक थांबणार नाही असं काहीतरी करा. हा रस्ता करून काय फायदा आहे ना शेतकऱ्यांना, ना जनतेला, ना जो शेतकरी नाही त्यालाही. मग आज ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत, जर ह्या पंचक्रोशीत 1-1 एकर, 2-2 एकर क्षेत्र, अरे जरा तुम्ही पुढे सरका इकडं.
आणि त्यांना जीवनामध्ये आपल्या शेतीतून उठवायचं असेल तर हे शासन हे अशा पद्धतीने कारभार करते, हे योग्य नाही. आपल्या लोकप्रतिनिधीला आपण त्यांच्या कानावर घातलेले, मग खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी सुद्धा अगदी जातीने लक्ष देऊन या जुन्नर तालुक्यातल्या ज्या पूर्वपट्ट्यात हा जो प्रसंग ओढवलेला आहे तो सोडवण्याचं काम त्यांनी करावं. आमचे शेतकरी बांधव मागही 2-3 महिन्यापूर्वी मला वाटतं राजुरीमध्ये आपण उपोषण, साखळी उपोषण केलं 3-4 दिवस. त्या ठिकाणी खासदार आले होते, आमदार आले होते, त्यावेळेचे माजी आमदार आले होते. परंतु हा लक्ष घालणं ह्या नेत्यांनी, ह्या प्रतिनिधींनी हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने गरजेचं आहे. नाही तर आमचा हा सर्व शेतकरी अगदी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी याच्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. आज एवढे उन्हाची तळप असताना सुद्धा आज मोठ्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी सर्व उपस्थित झालेत. त्याचं कारणच हे आहे की जर तो उपरा होत असेल आणि स्वतःची जमीन जाऊन कुठं जमीन घेणार आहे, 2 रुपये जरी मिळाले तर त्या ठिकाणी तो उपयोगाचा नाहीये. तेव्हा हे जे आंदोलन बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे, आम्ही सर्वजण बाळासाहेब तुमच्याबरोबर आहोत. आम्ही पुढेही तुम्ही जेव्हा सांगाल होऊ द्याल त्यावेळेस आम्ही असणार आहे आणि ह्या रस्ता बंदच झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एवढे जर सगळेच प्रकल्प एकाच भागातून गेले तर निश्चितपणे त्या ठिकाणी जमिनीची चाळणी होणार आणि अतिशय अल्पभूधारक इथला शेतकरी त्या ठिकाणी ठरेल. आणि मग एवढ्या कमी शेतीच्या जोरावरती शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या पुढे उमटलेला आहे. आणि म्हणून आपण सगळेजण शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून सातत्याने याच्या विरुद्ध लढा देत आहोत. तर याच्यामध्ये बाळासाहेब आम्ही सगळ्या मंडळीने अभ्यास केला तर जमीन अधिग्रहणाचे कायद्याच्या सोयीनुसार सरकार त्या ठिकाणी अवलंब करण्याचा प्रयत्न करतोय, हे सुद्धा त्या ठिकाणी बरोबर नाही. आणि म्हणून आतापर्यंत आपण सगळ्यांनी खूप विनवण्या केलेल्या आहेत, खूप विनंती केलेल्या आहे की कुठल्याही पद्धतीने एक रस्ता चांगला असताना त्याच्या शेजारून 4 किलोमीटरवरती पुन्हा नवीन रस्त्याचा घाट आपण काय घालत आहात. पण जर माईबाप सरकार हे आपलं पालन करत असतं असं आपण मानतो, त्यांनी आपल्या मुलाबाळांप्रमाणे आपल्या या राज्यामध्ये राहणाऱ्या रयतेची, जनतेची काळजी घेतली पाहिजे. परंतु जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपल्याला या प्रकारे कठीण संघर्ष येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे. आणि आपण सगळेजण एकजुटीने त्या ठिकाणी संघर्ष करू आणि आम्हाला खात्री आहे शेतकरी एकजुटीच्या जोरावरती निश्चितपणे हा रस्ता आपण त्या ठिकाणी रद्द करायला सरकारला भाग पाडू, अशा प्रकारचे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि आपली एकजूट अशाच पद्धतीने कायम ठेवा. आज एवढ्या भर उन्हामध्ये सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात का? कारण शेती आपल्या जीवनाचा आधार आहे. ती आपल्यापासून जर हिसकावून घेतली तर आपल्याला जगणं मुश्किल होऊन जाईल. म्हणून आपण आजपर्यंत जसे एकजूट दाखवलेले आहे, तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणे एकजूट दाखवा असं आवाहन आपल्या सगळ्यांना करतो, थांबतो. धन्यवाद.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, पुणे नाशिक. यानंतर नुकतेच यांचं आगमन या ठिकाणी झाले.